हॅलो नमस्कार सर्वांना, अगदी मनापासून स्वागत आहे तुमचं माझ्या लॉंग व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे शनिवारचा. तर इथे बघा राशिकाच्या स्कूलमध्ये एकादशीचा कार्यक्रम होता, तर तिला नऊवारी घालायची होती. तर मी तिला नऊवारी वगैरे घालून दिली होती आणि तिला म्हटलं काही जास्त डान्स वगैरे कार्यक्रम नाही, तर थोडासाच मेकअप करतो. तिचा थोडासा मेकअप चालू होता आणि मग त्यानंतर ती म्हणत होती बघ कशी दिसती साडी, म्हटलं छान दिसतीये साडी. तर बघा अशा प्रकारे मी तिला नऊवारी साडी घालून दिली. कशी आहे, कशी घालून दिली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर गोल बिंगून दाखव बरं, व्यवस्थित वाटतीये का. तर थोडंसं राहिलं होतं ते मेकअप करून घेत होती. त्यानंतर मी तिला गजरा वगैरे लावून दिला. चालून दाखव, पायात गुत्ती आहे का साडी. तर सर्व आवरून झाल्यानंतर तिने थोडेसे फोटोशूट केले. हे बघा, एक इथे झाडाजवळ फोटो काढला, एक असा फोटो काढला आणि एक इथे ब गाडीजवळ उभा राहून फोटो काढला. तर त्यानंतर मग ती गेली स्कूलमध्ये आणि मग मला करायचं होतं स्वयंपाक. मी लगेच स्वयंपाक वगैरे करून घेतला. थोडीशी बटाट्याची चटणी केली आणि चपात्या करून घेतल्या आणि एक बाजरीची भाकरी केली होती माझ्यासाठी. मला बाजरीची भाकर आवडते, तर मग मी बाजरीची भाकर केली. बाकी काही कोणी जास्त खात नाही घरात, त्यांना त्यांना चपात्या केल्या होत्या. आणि मग त्यानंतर लगेच मी किचन वगैरे आवरून घेतलं होतं. कसं होतं, अचानक जर कोणी आलं तर किचनवर पसारा असेल तर काही सुचत नाही. थोडेसे भांडे राहिले होते घासायचे, तर मग म्हटलं आता भांड्यानंतर घासते. छान ऊन पडलेलं होतं तर कपडे धुवून घ्यायचे होते. मग लगेच म्हणलं अगोदर कपडेच धुवून घ्यावा, कसं आहे नंतर लगेच पाऊस वगैरे येतो मग. तर आता बघा पावणे बारा वाजलेले होते. तर चल चला नंतर लगेच मी कपडे धुवून टाकले होते आणि खालीच वाळायला टाकले होते. कारण की काय होतं, पावसामुळे वरती टाकले की पंधरा पंधरा मिनटाला वीस मिनटाला पाऊस येतो, मग जा वरती ये खाली, जा वरती ये खाली होतं. तर तसंच झालं, मग लगेच पंधरा मिनटांनी पाऊस आला होता. मग परत मी कपडे काढून घेतले आणि बघा परत लगेच थोडा वेळ पाऊस आला होता, परत मग कपडे नंतर वाळायला टाकून दिले. तर हे बघा मग बाकीचे राहिलेले मी कामं माझे करून घेतले आणि त्यानंतर आता साडेचार वाजलेले होते. तर मग मी थोडंसं माझं आवरून घेतलं, तोंड हातपाय वगैरे धुवून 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 घेतले आणि केस वगैरे विंचरून घेतले. केस वगैरे छान असे व्यवस्थित वरती बांधून दिले. आणि मग मला करायच्या होत्या कापण्या. दोन चार दिवसापासून आमचं चालू होतं कापण्या करायच्या कापण्या करायच्या, तर पण काय माझा मूडच नव्हता. आज जरा फ्रेश वाटत होतं तर म्हटलं करून घ्यावं. तर त्यासाठी मी थोडंसं इथं पाणी टाकलं होतं अर्धा तांब्या पातेल्यात आणि गूळ घेतला होता. कसं पाणी गोड व्हावा त्यासाठी जास्तच गूळ टाकायचा थोडासा. हा ऑर्गॅनिक गूळ आहे बघा, मी आणलेला होता. त्याचं गुळवणी खूप छान होतं. तर हे बघा आता गुळवणी करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत मी हे झाडून वगैरे घेते थोडंसं. इथे समोरच आहे ना इकडं जिना वगैरे मोकळा आहे, तर इथं स्टोर रूममध्ये सारखं खूप खराब होतं, कचरा येतो. तर मग इथं तोपर्यंत मी झाडून वगैरे घेते. जिना वगैरे पण झाडून घेतला आणि मग त्यानंतर झाडून वगैरे झाल्यानंतर हे बघा तोपर्यंत आहे ना गुळवणी झालेलं होतं माझं हे कापण्यासाठी तयार केलेलं.
तर आता त्याला मी थोडा वेळ थंड होऊन देते, तोपर्यंत मी बाहेरचं अंगण वगैरे झाडून घेते. तर लगेच मग मी या बाहेरचं अंगण वगैरे झाडून घेतलं. इथं अंगणात सगळी माती आहे ना, तर त्यामुळे तो पण खूप खराब होतं. आणि इथे बघा थोडेसे झाडं वगैरे लावलेले आहेत अंगणात. इथं गोकर्णाचं झाड आहे, सदाफुलीचं आहे, जास्वंदीचं आहे. तर बघा झाडून घेता घेताच मग मी काय करत असते, थोडेसे पिवळे पानं असलेले लगेच काढून घेत असते. जास्वंदीला रोज दोन तीन पिवळे पानं निघतात. तर त्यानंतर बघा मला इथं लगेच बडीशोप, जायफळ आणि विलायची पावडर करून घ्यायची होती, तर मी ती पाट्यावर थोडीशी करून घेतली कापण्यामध्ये टाकायला. तर त्यानंतर बघा खूप असं वातावरण आलेलं होतं पावसाचं, तर म्हटलं चला वरती थोडंसं जाऊन या. तर चला तुम्हाला वरती लोकेशन दाखवते वरचं कसं आहे. तर हे बघा, हे आहे घरासमोरचं आमच्या लोकेशन, अशा प्रकारे दिसत आहे. तर हे बघा असे झाडं वगैरे आहेत. आणि इकडे पाठीमागं तर खूपच सुंदर आहे, इकडे खूप छान आहे, इकडे मंदिराचा भाग आहे आणि ते नारळाचे झाडं वगैरे खूप छान असं लोकेशन आहे. तर नक्की सांगा कसं वाटलं. तर त्यानंतर इथं बघा ताजे ताजे पेरू काढलेले होते. तर मग एक पेरू कापला, मी खाल्ला, थोडंसं दोन फाका आणि दोन फाका राशिकाला दिल्या. तर ताजे ताजे पेरू खायला ना खूप छान लागतात खरंच. त्यानंतर इथं गुळवणी थंड झालेलं होतं, तर मग मी लगेच गाळून घेतलं. कसं आहे ना, कचरा वगैरे असेल तर चाळणीमध्ये ते व्यवस्थित राहतं मग. तर आता मला कापण्या करायच्या होत्या, मग मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं, एक वाटी बाजरीचं पीठ घेतलं. तर माझी आई अशाच कापण्या करत होती, त्यामुळे मी पण मग अशाच करत असते. तर मग ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि त्याच्यामध्ये ही पावडर टाकून दिली, जायफळ, विलायची आणि बडीशेपची पावडर टाकून दिली आणि थोडंसं अर्धी वाटी तूप टाकलं आणि थोडंसं मीठ टाकलं. कसं आहे ना, गोड पदार्थ करायचा असेल का मीठ थोडंसं कमीच टाकायचं, नंतर लगेच खारटपणा येतो असं आहे. तर मग मी आता व्यवस्थित असं छान असं पीठ मळून घेतलं, मस्त असं मऊ करून घेतलं मी. आणि मग तोपर्यंत मी इथं कढईत तेल तापायला ठेवलेलं होतं. तर तेल तापस्तोपर्यंत मी इथं खसखस वगैरे काढून घेतली होती वाटेमध्ये. तर एक चपाती करतो तेवढा असा उंडा घेतलेला होता मी कापण्या करायसाठी. तर आता याला व्यवस्थित मी लाटून घेते चपातीच्या आकारात. आणि काही थोडंसं म्हणजे जास्त जाड पण नाही लाटायची आणि जास्त पातळ पण नाही लाटायची, कापण्यासाठी मीडियमच लाटायची. तर त्याला वरतून बघा मी खसखस लावून घेतली होती. तर आता बघू तळताना ही निघते का तेलात. तर नंतर मी शंकरपाळ्याच्या आकारात अशा ह्या कापण्या कट करून घेतल्या होत्या. सर्व व्यवस्थित कट करून झाल्यानंतर मी तेल तापलं का म्हणून एक त्याच्यामध्ये टाकून बघितली, तर छान असं तेल तापलेलं होतं. आणि मग नंतर मी सर्व कापण्या त्याच्यामध्ये टाकून घेतल्या तेलामध्ये आणि मग लालसर रंगावर होस तर छान अशा तळून घेतल्या सर्व. तर बघा थोडंसं तर तेलामध्ये ना ती खसखस निघाली होती तळताना. तर त्याच्यानंतर मग मी वेगळ्या पद्धतीने केलं. अगोदर चपाती लाटून घेतली आणि त्याच्यामध्ये खसखस टाकली वरतून, तर परत त्याच्यानंतर रोल बनवला आणि मग नंतर परत लाटून घेतले. तर आता बघा तळताना खसखस निघणार नाही आहे. तर अशा प्रकारे पण तुम्ही करू शकता, मग खसखस तळताना निघत नाही तेलात. तर हे बघा छान अशा कापण्या तयार झालेल्या होत्या. तर नंतर थोड्याशा राहिलेल्या होत्या, तर राशिकाला करायच्या होत्या. तर ते बघा आता ती कट करत होती, मग तिने कट करून घेतल्या, मग नंतर मी तळून घेतल्या. तर व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा मला माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतात का. तर बाय सर्वांना.